दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
क्रीडा भारती सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आणि भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं चालू असलेल्या राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेमध्ये दुसऱ्या दिवशी स्पर्धा रंगतदारपणे पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या प्रांगणात सुरू असलेल्या या राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धा दुसऱ्या दिवशीही तितक्याच चित्तथरारक आणि रोचकपणे सुरू झाली. यावेळेस खेळाडूंनी चित्तथरारक डावानं सामन्याला वेगळाच रंग चढवला.
आदरणीय बावणे सरांना घेऊन धाराशिव.
या स्पर्धेला भारतीय जनता पार्टीचे सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आवर्जून उपस्थिती लावली आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. राज्यस्तरीय अनेक खेळाडू या कबड्डी स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि अशी संधी सोलापूरला दिल्याबद्दल त्यांनी आयोजकांचे आभार मानले.
क्रीडा भारती शिवस्मारक, श्री छत्रपती शिवाजी स्मारक तसेच भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने सोलापुरात शिवस्मारक येथे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केल्यात. कालच त्याचं उद्घाटन झालं आणि ह्या तीन दिवसाच्या कबड्डीच्या स्पर्धा आहेत. बाहेरच्या राज्य बाहेरच्या जिल्ह्यातूनही विविध जिल्ह्यातनं संघ आलेले आहेत. अतिशय चांगले खेळाडू आणि चांगला खेळ बघण्याची संधी आज सोलापूरकरांना उपलब्ध करून दिली, म्हणून मी क्रीडा भारती शिवस्मारक व भारतीय मजदूर संघाचे आभार व्यक्त करतो. कालच्या उद्घाटन उद्घाटनाचा पहिला दिवस होता. काल काल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हे उद्घाटन झालं आणि त्यानंतर आजचे दोन दिवस आता स्पर्धा चालतील, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा, सर्वांनी स्पर्धा बघण्यासाठी यावे अशी मी सोलापूरकरांना विनंती करतो.
याप्रसंगी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील कबड्डी खेळलेल्या सोलापूर आणि पुण्यातील खेळाडूंनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी शाहबाज दिलावर शेख, नवजीवन कबड्डी संघ दिघी पुणे या संघात खेळतो. मी ऑल इंडिया कबड्डी टुर्नामेंट, व्यावसायिक टुर्नामेंट खेळलेलो आहे आणि मी पुण्याच्या कुमारगट संघात पण होतो.
नमस्कार, माझं नाव प्रसाद कवडे. मी आपल्या सोलापूर जिल्ह्याचाच आहे आणि सोलापूर जिल्ह्याकडून आपल्या जिल्हास्तरीय खेळलेलो आहे आणि ऑलिम्पिक असोसिएशनकडून स्टेट झालेलं आहे, नॅशनल झालेलं आहे आणि सोलापुरात पहिल्यांदाच एक लाखाची टुर्नामेंट भरल्या, कारण आजपर्यंत सोलापुरात पन्नास हजार साठ हजारचे भरपूर भरल्यात, पण एक लाखाची टुर्नामेंट सोलापुरात पहिल्यांदाच भरलेली आहे आणि एवढं बाहेरून खेळाडू आलेले आहेत, चांगल्या चांगल्या लेवलला खेळलेले प्लेअर सोलापुरात पहिल्यांदा आपल्या इथं आलेले आहेत. असंच सोलापूरचं नाव पुढे जाऊन आता मोठं होईल जेव्हा असे टुर्नामेंट नंतर क्रीडा भारती असेल किंवा बाकीच्या असोसिएशनना पण आव्हान आहे की असे टुर्नामेंट भरवा जेणेकरून सोलापूरचं नाव मोठं होईल. ठीक आहे, खूप भारी अनुभव होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.